नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते.
माझ्या यूट्यूबच्या सर्व फॅमिलीला आणि A1 Sugras रेसिपीजच्या सर्व प्रेक्षकांना राखी पौर्णिमेनिमित्ताने खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांची ही राखी पौर्णिमा तुमच्या मनाप्रमाणे साजरी होवो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. ह्या राखी पौर्णिमेला तुम्ही सर्व बहीण भावंडांनी A1 Sugras रेसिपीजची खुसखुशीत ओल्या नारळाची करंजी ही साखरेची नसून गुळाची आहे, त्यामुळं ही ट्राय करायला काहीच हरकत नाही. शिवाय अशी ही ओल्या नारळाची खीर, ही खीरसुद्धा गुळाचीच आहे बरं का. अशा ह्या मलाईदार खिरीवर बहीण भावंडांनी मिळून भरपूर ताव मारा. आणि नारळी पौर्णिमा म्हणलं की नारळी भात तर पाहिजेच. तर असा हा अगदी सोप्या पद्धतीने केलेला नारळी भात तुम्ही निश्चित करा आणि घरातील सर्व थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. आणि जर तुम्ही ह्यातील कुठलीही डिश ट्राय केली तर मला कॉमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. असे हे A1 Sugras रेसिपीचे मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच ओल्या नारळाचे केलेले पदार्थ. मी माझ्या भावाकडे हे तिन्ही पदार्थ घेऊन जाणार आहे. पुन्हा एकदा राखी पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. A1 Sugras रेसिपीमध्ये केलेले ओल्या नारळाचे पदार्थ तुम्ही जरूर ट्राय करा आणि तुमच्या बहीण भावंडांचं नातं आणखीनच दृढ करा. ह्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.